पाली नगरपंचायतीत राजकीय समन्वयाचा आदर्श घडवणारी ऐतिहासिक निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली आहे. उपनगराध्यक्षपदी सुलतान बेनसेकर यांची बिनविरोध निवड झाली असून संपूर्ण तालुक्यात या निवडीचे स्वागत होत आहे. पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेल्या निवडणूक प्रक्रियेत नामनिर्देशनपत्रे मुख्याधिकारी कार्यालयात स्वीकारण्यात आली. जिल्हाधिकारी किशन जावळे आणि उपविभागीय अधिकारी रोहा यांच्या देखरेखीखाली ही प्रक्रिया शांततेत पार पडली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादा गटातर्फे सुलतान बेनसेकर यांनी अर्ज दाखल केला होता. त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाच्या प्रतीक्षा पालांडे यांनी उमेदवारी दाखल केली होती. मात्र तीस सप्टेंबर रोजी प्रतीक्षा पालांडे यांनी आपला अर्ज मागे घेतला. एक ऑक्टोबर रोजी विशेष सभेत उपविभागीय अधिकारी रोहा यांनी सुलतान बेनसेकर यांची बिनविरोध निवड जाहीर केली. या निवडीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला. भाजप कार्यकारिणी सदस्य राजेश मपारा, पाली शहर अध्यक्ष सुशील शिंदे, नगराध्यक्ष पराग मेहता, माजी नगराध्यक्ष आरिफ मणियार, तालुका अध्यक्ष संदेश शेवाळे आणि नगरसेवक नगरसेविका यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. पाली नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षपदी सुलतान बेनसेकर यांची निवड ही लोकशाही प्रक्रियेचा आणि राजकीय समन्वयाचा उत्तम नमुना ठरली आहे. आता पालीच्या विकासासाठी नव्या नेतृत्वाकडून सकारात्मक अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
पदासाठी अ, कार्यक्रम घोषित करण्यात आलेला होता. त्यामध्ये दोन उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केलेले होते, अ, सुलतान शरीफ बेनसेकर आणि प्रतीक्षा सुबोध पालांडे. पैकी प्रतीक्षा सुबोध पालांडे यांनी त्यांचा अर्ज मागे घेतलेला आहे काल. त्यामुळे एकमेव उमेदवार सुलतान शरीफ बेनसेकर हे उरलेले होते. त्याप्रमाणे आज विशेष सभा घेऊन अ, त्यांची बिनविरोध अ, निवड झाल्याचं घोषित करण्यात आलं.